तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ब्लाउजावर आपली साडी खूप डिपेंड असते. जर तुमचं ब्लाऊज हे चांगलं शिवून घेतलं नसेल तर तुमच्या साडीचा लूक एवढा उठून दिसत नाही किंवा तुमची साडी खूप पुअर दिसते. त्यासाठी आज आपण घेऊन आलो आहेत की कोणत्या अशा मिस्टेक आहेत ज्या तुम्हाला ब्लाऊज शिवताना अजिबात करायच्या नाही आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली जी मिस्टेक आहे ती म्हणजे जेव्हा तुम्ही ब्लाऊजच्या स्लीव्ज या शिवून घेतात तेव्हा अशा पद्धतीच्या स्लीव्ज तुम्ही अजिबात शिवू नका. या फ्रिलच्या बाही आता खूप कॉमन झालेल्या आहेत, अगदी या कोणीच घालत नाही. तुम्ही जर या बाह्या शिवत असाल तर या आजच शिवणं बंद करा, कारण याच्यामुळे तुमचं साडीचं लुक हे पुअर दिसू शकतं. त्यासाठी जर तुम्हाला अजून छान छान फॅन्सी अशा बाया पाहिजे असतील तर तुम्ही अशा पद्धतीच्या स्लीव्ज देखील शिवू शकतात. याच्यामुळे तुमची साडी अगदी सुंदर वाटते. तुम्हाला पफमध्ये पण भरपूर अशा डिझाईनी आहेत त्या तुम्ही शिवून घेऊ शकतात. बट या फ्रिलवाल्या बाई आजच शिवणं बंद करा, कारण याच्यामुळे तुमचं लुक अगदी डाऊन दिसतं आणि समोरच्याला पण हे खूप वेगळं वाटतं बघायला. त्यासाठी आजच ही मिस्टेक टाळा. सेकंड म्हणजेच जर तुम्ही छोटे गळे अशा पद्धतीचे घेत असाल तर हे गळेसुद्धा घेऊ नका, याच्यामुळे तुमचं वय अधिक दिसू शकतं. त्यामुळे तुम्हाला जर जास्त मोठे गळे आवडत नसतील तर अशा पद्धतीचे तुम्ही डिझाईनमध्ये छोटेसे गळे घेऊ शकतात. तुम्ही त्याला छान बटनने पण डिझाईन करू शकतात. पानगळा आहे, सर्कल आहे, भरपूर असे तुम्हाला व्हरायटी आहेत त्या तुम्ही शिवून घ्या आणि तुमचं लुक याच्यामुळे अगदी हटके दिसणार आहे. थर्ड म्हणजेच की तुम्ही आज पण अशा दोरीवाले ब्लाऊज शिवत असाल, लेसवाले ब्लाऊज शिवत असाल तर हे ब्लाऊज बघायला खूप घाण वाटतात आणि ही फॅशन आता खूप पुअर झाली आहे. त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचे ब्लाऊज आजच शिवणं बंद करा आणि याच्यामुळे तुमचं इम्प्रेशन खूप डाऊन होऊ शकतं. त्यासाठी जर तुम्हाला असे ब्लाऊज शिवायचे असतील तर ह्या पद्धतीच्या तुम्ही दोरी लावून शिवू शकतात किंवा लटकन लावून शिवू शकतात. बट जे छोटे दोरीवाले जे गळे येतात ते अजिबात शिवून घेऊ नका, ते खूपच असं पुअर वाटत असतं आणि ही फॅशन खूप ओल्ड झाली आहे. त्यासाठी तुम्ही अशा नवीन पद्धतीचे गळे देखील घेऊ शकतात, त्याच्यामुळे तुमचं शोल्डर पण खाली येणार नाही आणि तुम्हाला कोणताच प्रॉब्लेम हा येणार नाही. त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचे फॅन्सी ब्लाऊज शिवून घ्या. बट जे दोरीवाले ब्लाऊज आहेत ते जर शिवत असाल तर ते शिवणं आजच टाळा. पाचवी चुकी ती म्हणजे जेव्हा तुम्ही ब्लाऊज वेगळं घेतात किंवा तुम्हाला ऑल साडी जर पाहिजे असेल तेव्हा अशा पद्धतीचे प्लेनमध्ये ब्लाऊज शिवून घेऊ नका, हे खूप कॉमन झाले आहेत. जर तुम्हाला छान असे प्रत्येक साडीवर मॅच होणारे ब्लाऊज शिवून घ्यायचे असतील तर तुम्ही ह्या पद्धतीचे प्रिंटेडवाले ब्लाऊज शिवून घ्या. हे प्रत्येक साडीवर मॅच होत असतात आणि हे दिसायला पण खूप आकर्षक दिसत असतात. आता नवनवीन डिझाईनमध्ये हे असे ब्लाऊज आलेले आहेत आणि ते खूप चालता पण आहेत. त्यासाठी जर तुम्हाला वेगळे ब्लाऊज शिवून घ्यायचे असतील तर प्लेन न शिवता अशा पद्धतीचे ब्लाऊज शिवून बघा, तुमचं लुक अगदी हटके दिसेल.
तुम्ही आज पण मागे किंवा फ्रंटला अशा पद्धतीच्या लेस लावत असाल तर ह्या लेस लावणंसुद्धा आजच टाळा. हे आता खूपच जुनी फॅशन झालेली आहे. आता या लेस कोणीच लावत नाही. त्यासाठी जर तुम्हाला लेसवाले ब्लाऊज शिवून घ्यायचे असतील तर त्याच्यामध्ये पण खूप अशा नवनवीन डिझाईन आल्या आहेत, त्या डिझाईनमध्ये तुम्ही शिवून घ्या. बट आता हे लेसवाले ब्लाऊज अगदी शिवणं टाळा, कारण हे ब्लाऊज आउट ऑफ फॅशन गेलेले आहेत. सातवी चूक ती म्हणजेच तुम्ही जेव्हा ब्लाऊजची स्लीव्ज ही लाँगमध्ये घेतात तेव्हा तुम्हाला अशा पद्धतीच्या बाह्या अजिबात शिवायच्या नाही आहे. तुम्हाला ही बाही फक्त टेनची घ्यायची आहे, दहाचीच ही बाही घ्यायची आहे. कारण होतं काय की जेव्हा एखाद्याची हाईट कमी असते तेव्हा जर अशा पद्धतीच्या मोठ्या स्लीव्स जर तुम्ही शिवल्या तर तुमची हाईट अजून कमी वाटेल आणि हे दिसायला पण खूप घाण वाटतं. त्यासाठी तुम्हाला लाँगमध्ये ब्लाऊज शिवायचे असतील तर एवढ्या साईजच्याच तुम्हाला बाही घ्यायच्या आहेत. या अगदी छान दिसतात आणि खूप उठून दिसतात. त्यासाठी जर अशा तुम्ही बाया मोठ्यावाल्या शिवून घेत असाल तर त्या आजच शिवणं टाळा. तर या होत्या आजच्या माझ्या काही टिप्स. I hope की तुम्हाला नक्की आवडल्या असतील. ज्यांना हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असे छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. So thank you.